अतुल भैया पंड सर, तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ निर्मला पंड मॅडम, उपाध्यक्षा सौ अमरपाली कांबळे मॅडम, तसेच शाळा व्यवस्थापन समिती शिक्षण तज्ज्ञ सौ माधुरी मॅडम, तसेच भुसारे मॅडम, माने मॅडम, शाळा व्यवस्थापन समितीतील सर्व सदस्य, कोकाटे भाऊसाहेब, या सर्व उपस्थित मान्यवरांचं मी आमच्या शाळेच्या वतीनं सहर्ष स्वागत करते. जोरदार टाळ्यांनी आपण उपस्थित मान्यवरांचं स्वागत करूया. शाळा व्यवस्थापन सदस्य सन्माननीय सारंगकर सर यांनी देखील मंचावर या म्हणून लाभलेले सन्माननीय, तसेच आपल्या विनंतीला मान व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा नेहमी सकाळचे कार्यक्रम असले तरी वेळात वेळ काढून आवर्जून उपस्थित राहतात, त्यांना विनंती करते. जोरदार टाळ्यांनी प्रत्येकाचं स्वागत करायचे. स्वागत पर सत्कार आमच्या शाळेच्या शिक्षिका गोलाप मॅडम यांनी करावा अशी मी, सौ पिसे मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. नवीन हजर झालेल्या शाळेतील सौ पाटील मॅडम, योगिनी पाटील या आपल्या शाळेत हजर झालेल्या आहेत. त्यांचा देखील साहेब तसेच सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण स्वागत पर कार्याला अतिशय हजरजबाबीपणे ते हजर असतात असे सारंग परदेशी सर, धर्माधिकारी सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. चांगली अशी वेशभूषा करून आलेले आहेत आणि प्रमुख अतिथींच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन आपण त्यांचं स्वागत करत आहोत.
ठिकाणी प्रथमतः सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आजच्या शासनाच्या निर्णयाप्रमाणे आज पीएम श्री साधनाबाई नामदेवराव जगताप प्राथमिक मुलींची शाळा नंबर 1 या शाळेमध्ये प्रवेश उत्सव साजरा होत आहे. मी या सर्व मुलींच्या पालकांना या ठिकाणी ज्यांनी आपल्या मुलींचं उज्ज्वल भविष्य घेऊन या आमच्या शाळेत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, त्या सर्व पालकांचं या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी त्यांना शब्द देतो की तुमच्या मुलींना आमच्या विश्वासावर या ठिकाणी तुम्ही दाखल केलेला आहे, या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे, तर त्यांची उत्कृष्ट तयारी, त्यांचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी या ठिकाणी मी सर्व शिक्षकांच्या वतीने या ठिकाणी देत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये नगरपालिकेच्या शाळेमध्ये सर्वात जास्त पटसंख्या असलेली मुलींची शाळा मला वाटतं माझी शाळा असेल आणि ही शाळा PM Shri मध्ये सिलेक्ट झालेली आहे. त्याच्यामुळं यापुढे ही शाळेचा या ठिकाणी खूप अशी प्रगती होणार आहे. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शासनाच्या नियमाप्रमाणे सर्व मुलींना या ठिकाणी मोफत पाठ्यपुस्तक वाटप होणार आहे. आदरणीय प्रशासन अधिकारी बनसोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण मंडळातील सर्व शाळांचा अतिशय उत्कृष्ट असा विकास झालेला आहे. मुलींसाठी आम्ही या ठिकाणी तिच्या विकासासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी या ठिकाणी कटिबद्ध आहोत.
शाळेत बिनधास्तपणाची भावना होती की बाबा माझ्या शाळेत मुली जातात, पण 11 ते 5 वाजेपर्यंत मी निश्चिंत आहे की मला त्यांच्याबरोबर काही वाईट प्रसंग होईल किंवा काही वेगळे वातावरण होईल ह्याची मला भीती नव्हती. का नव्हती? कारण माझा विश्वास होता ह्या शाळेवर, या शिक्षकांवर, या मुख्याध्यापकांवर. आणि मला असं वाटतं की ह्याच्यामुळे मला असं वाटत होतं की बनसोडे साहेबांना विनंती करते की बनसोडे साहेब, मला असं वाटत होतं की पाचवीपर्यंत जर तुम्ही उदरनिर्वाह केला असता, कारण आता माझी एक मुलगी तर पाचवीला ऑलरेडी गेलेली आहे, बरोबर आहे. पण माझी अशी अपेक्षा होती की त्याही मुलींनी ह्या शाळेमध्ये दहावीपर्यंत राहायला पाहिजे होतं, कारण दहावीनंतर आपण त्यांचे जे वेगवेगळे क्षेत्र निवडतो, बरोबर आहे, त्याच्यामुळे त्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जातील. पण कमीत कमी दहावीपर्यंत जर इथं राहिले असते तर मी एक बिनधास्त राहिले असते की बाबा दोन्ही मुली आज आहेत पण माझे सुरक्षित आहेत. सध्याचं वातावरण पाहता की बाहेरचे जे वातावरण आहे, जे वेगवेगळे क्लास आहेत, आणि इथं राहिल्यानंतर मला वेगळे ट्युशन लावण्याची पण काहीच गरज लागली नाही, बरोबर आहे. कारण शिक्षकांनी इतक्या जबाबदारपणे त्या मुलांना सगळं काही करून घेत होते की आम्हाला वेगळं ट्युशन वगैरे काही लावण्याची गरजच नाही लागली, सगळं शिक्षकांनीच करून घेतले. मी आतापर्यंत माझ्या मुलींना स्पर्धा परीक्षेच्या पण क्लास लावलेला आहे.
की तुम्ही तुमच्या मुलींना या शाळेमध्ये घातलेलं आहे तर तुम्ही निश्चिंत होऊ शकता. ज्या विश्वासाने तुम्ही या शाळेमध्ये तुमच्या मुलींना घातलेलं आहे त्या म्हणजे तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षांहून निश्चितच जास्त तुम्हाला मिळेल. इयत्ता पहिलीच्या ऍडमिशनच्या वेळी मला आमच्या स्नेही क्षीरसागर मॅडम यांनी सांगितलं होतं की मॅडम, डोळे झाकून या शाळेमध्ये तुम्ही तुमच्या मुलीला टाका. आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवून खरंच डोळे झाकून या शाळेमध्ये टाकलं आणि प्रत्येक वेळी डोळे झाकून विश्वास ठेवत गेले. अगदी तिच्या वर्ग शिक्षिका असतील पिसे मॅडम, इतर सर्व स्टाफ, चौधरी सर, कधीच कुठल्या गोष्टीसाठी प्रश्न उभा करण्याची गरज मला पडली नाही की सर किंवा मॅडम हे असं का, असं का करायचं, तिला यात का घेतलं नाही, तिला ह्याच्यातच का घेतलं. आणि माझी तुम्हाला ही विनंती आहे की जेव्हा आपण एखाद्या सिस्टीम मध्ये जातो तर त्या सिस्टीम वरती आपण विश्वास ठेवूया, कारण आपण आपल्या मुलींना मुलगी, आपली मुलगी म्हणून ओळखत असतो. निश्चितच आपल्या घरी ते आपल्या लाडाचे असतात, परंतु शिक्षकांचं ध्येय असतं त्यांच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणं आणि त्याकरिता ते सर्वतोपरी प्रयत्न करत असतात. मग आपल्याला काय करायचंय, फक्त त्यांच्या प्रयत्नांना साथ द्यायची आहे. कुठलाही प्रश्न उपस्थित न करण्या इतपत योग्यता त्यांची नक्की आहे.
मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की ही शाळा PM Shri शाळा म्हणून निवडली गेलेली आहे. पंतप्रधान मोदी साहेबांनी एक विजन डिक्लेअर केलेलं होतं आणि प्रत्येक तालुक्यातल्या काय प्रत्येक केंद्रातून एक तरी शाळा PM Shri म्हणून डिक्लेअर करायची आणि त्याला आवश्यक असा निधी द्यायचा आणि त्याच्यातून त्या शाळेचा सर्वांगीण विकास करायचा. आणि या शाळेचा सर्वांगीण विकास होण्यासाठी PM Shri मधून आपल्याला फंड उपलब्ध होतोय. त्याचबरोबर नगरपालिकेच्या माध्यमातून सन्माननीय मुख्याधिकारी सचिन तपसे साहेब असतील किंवा आजी माजी नगरसेवक असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून फंड्स उपलब्ध होतात आणि आपल्याला या शाळेचा विकास होताना दिसतोय. तर आता चौधरी सरांनी सांगितलं, बालवाडीची संकल्पना आमच्या डोक्यात पण नव्हती आणि आम्हाला म्हणजे मनात पण आलेलं नव्हतं, परंतु PM श्रीच्या अंतर्गत शाळांना निधी येत असताना बालवाडीसाठी काही साहित्य आलेलं आहे आणि ते वापरायचं कसं, मग आता हे पहिली दुसरीच्या मुलांना वापरता येत नाही, म्हणून आम्ही ठरवलं बालवाडी जर चालू झाली तर बालवाडीच्या विद्यार्थ्यांना ते वापरता येईल. आणि या ठिकाणी बालवाडी सुरू करण्याचा मानस देखील चौधरी सरांनी व्यक्त केला. आम्ही आता नगरपालिकेच्या माध्यमातून सीओ साहेबांना विनंती करून आणि नगरपालिकेला विनंती करून तेही सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. या ठिकाणी बऱ्याच पालकांनी पाचवीच्या वर्गाची मागणी केली, परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेम असतात, शासनाच्या अडचणी असतात. शासनाच्या नियोजनानुसार ज्यावेळेला चौथीच्या वर्गाला पाचवीचा वर्ग जोडायचा आहे त्यावेळेला तेही आम्ही जोडण्याचा निश्चित प्रयत्न करू, पण शासनाकडून तसे आदेश आले की प्राधान्यानं करता येतं, परंतु शासनाच्या अगेन्स्ट जाऊन आम्हाला वैयक्तिक, मला किंवा नगरसेवक आहेत म्हणून नगरसेवक किंवा नगरपालिकेला वैयक्तिक तसं काही करता येत नाही, परंतु आम्ही प्रायोरिटीनं शासनाकडे अपवादात्मक बाब म्हणून मुलींच्या शाळेसाठी आपल्याला मागणी करता येईल, तर आपण नगरपालिकेच्या माध्यमातून तीही विनंती करू. आणि सगळ्या पालकांनी इच्छा व्यक्त केली तसं पाचवीचं करता आलं तर ते पाहूया.
दुसरी गोष्ट मला पालकांना आणि विद्यार्थ्यांना आवर्जून सांगायची आहे, सध्या शाळा प्रवेशाचे दिवस आहेत, आज पहिला दिवस आहे. बऱ्याच पालकांच्या मनामध्ये गोंधळ असतो की मराठी मीडियमच्या शाळेत घेऊ द्या, इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये घेऊ द्या किंवा सेल्फ फायनान्सच्या शाळेमध्ये घेऊ द्या. तर मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो, तुम्ही या शाळेवरती विश्वास टाकलेला आहे. या शाळेतले शिक्षक त्या विश्वासाला 100% पात्र आहेत. माझे इथले शिक्षक अतिशय तन मन धनानं झटतात आणि विद्यार्थ्यांसाठी मोलाचे प्रयत्न करतात. तुम्ही म्हणाल साहेब याच शाळेतले आहेत का, तर याच शाळेतले नाहीत. माझ्या नगरपालिकेच्या 9 शाळा आहेत त्या. तुम्ही उर्दू शाळेमध्ये जावा किंवा इतर बाकीच्या शाळा आहेत, कुठल्याही शाळेमध्ये जावा, माझे 9च्या 9 शाळेमधले फंड सर शिक्षक अतिशय दर्जेदारपणे आणि प्रामाणिकपणे अध्यापन करतायत आणि चांगल्या पद्धतीनं. आणि हे सगळे शिक्षक क्वालिफाईड आहेत आणि क्वालिफाईड असूनच्या असून त्यांनी टेट परीक्षा देऊन पास होऊन या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. त्यामुळं तुमच्या याला विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण बहुतांश वेळा इंग्रजी माध्यमाकडे वळतो, परंतु बऱ्याच पालकांचा मी ओढा पाहिलेला आहे. पहिली दुसरी मुलांना तिथं घालतात आणि पुन्हा पहिली दुसरी झाली की तीच मुलं आपल्याकडे पुन्हा तिसरी चौथीला येतात. आम्हाला समाधानच होईना, आम्हाला काही करणंच होईना, साहेब आपल्याला इकडं घ्यायचं आहे ऍडमिशन पहिलीला पुन्हा तिसरीला, म्हणून मराठी माध्यमाकडे वळतात. तर मातृभाषेतलं जे शिक्षण आहे ते अतिशय उच्च दर्जाचं शिक्षण असतं आणि मुलांची समजून घेण्याची पातळी आहे, ग्रास्पिंग पॉवर आहे, मातृभाषेतून अधिक असते. आणि तुम्ही बघा समाजामध्ये आता बरेचसे IAS असतील, IPS असतील किंवा उच्च दर्जाचे अधिकारी असतील किंवा डॉक्टर इंजिनियर असतील, मातृभाषेतून शिक्षण झालेले बहुतांश अधिकारी आपल्याला पाहायला मिळतात. याचा अर्थ इंग्रजी माध्यमातले पूर्णच कमी पडतात असं नाही, परंतु आपल्या इथं त्या दर्जाचं शिक्षण मराठी माध्यमातून जे मिळतं तेवढ्या क्वालिटीचं शिक्षण इंग्रजी माध्यमाचं मिळेलच असं गॅरंटी नाही. त्यामुळे मराठी माध्यमाच्या शाळा आजही टॉपला आहेत आणि त्या शाळांचे विद्यार्थी आजही टॉपला आहेत. मी तुम्हाला माझंच उदाहरण सांगतो, माझ्या दोन्ही कन्या मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये बार्शीमध्ये शिकतात. म्हणजे मला काही कुठल्याही शाळेमध्ये घेता येत होतं ऍडमिशन, इंग्रजी माध्यम असेल, सेल्फ फायनान्स असेल. बऱ्याचशा शाळा मला विनंती करत होत्या आमच्याकडे उद्या, परंतु दोन्ही कन्या माझ्या मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये शिकतात. या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम या शाळेतल्या शिक्षकांनी, चौधरी सर आणि त्यांच्या शिक्षकांनी आयोजित केला. त्यांना आमच्या भुसारे सरांनी मदत केली, त्याबद्दल सर्व शिक्षकांचं, भुसारे सरांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि शाळा व्यवस्थापन समितीनं देखील यांच्या या सहकार्याला खूप मोलाचा पाठिंबा दिला, त्याबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि नवीन वर्षासाठी सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.